रावण जळत असताना त्याने हसून गर्दीकडे बघितले. तपासा स्वतःच्या चारित्र्याला, त्याने मोठ्याने विचारले, काय मी गुन्हा सीतेचे अपहरण करून, पण प्रयत्न नाही केला मर्यादेची सीमा ओलांडण्याचा. दिवसा ढवळ्या रस्त्यावर अब्रूचे लचके तोडता तुम्ही आणि सभ्यतेचा आव आणून दरवर्षी जाळता मला. असे तुम्हा मानवापेक्षा राक्षस ठरलो मी भारी. केला नाही अपमान सीतेचा माझ्या दारी. हुंडेच्या लालसेपोटी हजारो सीता जाळल्या तुम्ही आणि वंशाच्या दिव्यासाठी गर्भात कळ्या मारल्या तुम्ही. हक्क नाही तुम्हाला बदनाम ठरवण्याचा मला. प्रयत्न करा तुम्ही स्वतःचं चारित्र्य सुधारण्याचा. समाधानासाठी मला दरवर्षी पेटवा, पण पेटवण्या अगोदर तुमच्यातला राम मला दाखवा. तर सगळ्यांना कसा वाटला हा व्हिडिओ? कारण या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला सांगायचा उद्देश हाच की जी लोक आता दसऱ्याच्या दिवशी रावणाला जाळतात आणि एकदम सभ्यतेचा आव आणतात आणि स्वतःचे चारित्र्य तर बघत नाहीत, पण ते बिचाऱ्या रावणानं जी इज्जत त्यानं सीतेला दिली होती, त्यानं त्याची स्वतःची कुठलीही मर्यादा ओलांडली नव्हती. तिचा अपमान सुद्धा एक स्त्री म्हणून त्याने, म्हणजे तिचा अपमान सीतेचा त्यानं कधीही केला नव्हता. कारण सीता अजिबात अपमान केला नव्हता. तो एवढा शूरवीर, त्याला म्हणजेच की महादेवाचं वरदान होतं त्याला, परंतु त्याच्या स्वतःच्या ताकदीचा सुद्धा त्याला गर्व नव्हता आणि त्याने सीतेचं अपहरण करून गुन्हा केला, गुन्हा केला तो केला, परंतु सीतेचा अपमान सुद्धा कधी केला नाही. आणि आजच्या युगात तुम्ही बघत आहात की जे काही आपल्या समाजामध्ये हुंड्यासाठी सुनांना जाळलं जातंय, कितीतरी मुलींना, कितीतरी सुनांना, हजारो सुना ह्या हुंड्यासाठीच मारल्या गेलेल्या आहेत त्या. आणि सांगायचा उद्देश हा होता की तो रावण असून, राक्षस असून सुद्धा त्याने त्याच्या मर्यादा कधी ओलांडल्या नाही, त्याच्या शक्तीचा त्याने कधी दुरुपयोग केलेला नाहीये. परंतु ही काय आजकालची जी माणसं आहे ती जी इतकी खालच्या थराला, खालच्या घाणेरड्या लेवल पर्यंत गेलेली आहे ती की ती समाजामध्ये जातीवाद करण्याचा प्रयत्न करतात. घरामधल्या सुनांना, घरांमधल्या मुलींना, म्हणजेच की थोडक्यात एखाद्या माणसाविषयीच नाहीये विषय इथं, तर पूर्ण जे कुटुंब आहे ते कसं वागणूक देतंय एका स्त्रीला, तिचा सतत अपमान केला जातो, तिला सतत छळलं जातं, तिला सतत त्रास दिला जातो. मग ही लोक दरवर्षी असं आव्हानतात, दरवर्षी दिवाळी करतात, दिवाळीच्या वेळेस रावणाला जाळतात. यांचं स्वतःचं चारित्र्य ते बघत नाहीत, अजिबात बघत नाहीत. स्वतःच्या चारित्र्यामध्ये काय चुका आहे त्या काय नाही, स्वतः कसे वागतायत त्याच्याकडे त्यांचं अजिबात लक्ष नसतं. परंतु न चुकता दिवाळीमध्ये सगळी दिवाळी व्यवस्थित केली जाते आणि रावणाला जाळण्याचं काम हे केलं जातं. परंतु रावणाला जाळण्याच्या अगोदर रावणाने काही चूक केलेली आहे. कारण काही चूक म्हणण्यापेक्षा सीतेचं अपहरण करून त्यानं चूक केलेली आहे. परंतु त्यानं जे सीतेला मान सन्मान दिलाय त्याच्याकडनं शिकण्यासारखं भरपूर आहे की तुम्ही तुमच्या घरच्या सुनांना तुम्ही मान सन्मान देताय का, त्यांचा अपमान तुम्ही करताय का नाही, या गोष्टी तुम्ही शिका. आणि जे काही मुलींवर अत्याचार करून किंवा त्यांना जाळता, मारता, हाणता, शिवीगाळी करता, मानसिक त्रास देता, या गोष्टी कुठेतरी तुम्ही थांबवा. म्हणजेच की तुमचं चारित्र्य तुम्ही अगोदर बघा, ते तुमचं चारित्र्य सुधारण्याचा प्रयत्न करा. आणि जी मुलींना जन्म देण्या अगोदरच पोटामध्ये गर्भामध्ये मारून टाकतात लोक, तपासण्या वगैरे करून डॉक्टरांकडे जाऊन कुठं कुठं नाही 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 तिथं तपासण्या करतात, पोटामध्ये गर्भाचं लिंग निदान करून घेतात. आणि गर्भामध्ये जर मुलीचा गर्भ असेल तर म्हणजेच की पोटात वाढणारं मूल हे स्त्रीलिंगी असेल तर तिला पोटामध्येच मारून टाकलं जातं आणि तिचा थोडक्यामध्ये एक हत्याच केली जाते, स्त्री भ्रूण हत्या ही केली जाते. आणि ती हत्या तुम्ही सरळ सरळ मानवतेला, आम्ही समाजामध्ये वावरत असताना एवढी आम्ही चांगली माणसं आहे, एवढी आम्ही मोठी माणसं आहे, एवढी आम्ही हुशार माणसं आहे आणि आम्ही खूप चांगली माणसं आहे असं आव मानता आणि गर्भामध्येच तुम्ही कळ्या मारता, म्हणजेच की त्या कळ्या अजून उमलायच्या आहेत त्या, म्हणजे स्वतःचा जीव तुम्ही स्वतः हाताने मारून टाकता आणि तुम्ही चांगलंपणाचा आव आणता. थू तुमच्या जिंदगीवर. अशा लोकांनी, ज्या ज्या लोकांनी गर्भामध्ये लिंग तपासणी करून लेकरांना मारलंय ना, त्यांना तर देव असली दंड देणार आहे ना, असलं दंड देणार आहे ना, तुम्ही कितीही श्रीमंत असाल, कितीही मोठे असाल, पण तुम्हाला तुमच्या आयुष्याचा शेवट हा खूप भयंकर होणार आहे, एवढं लक्षात ठेवा. कारण कसं आहे माहितीये का, कर्म ही उशिराने फेरा मारतं पण मारतं, आणि त्या कर्माचा फेरा तुमच्यापर्यंत आला ना, त्या कर्माचा फेरा तुमच्यापर्यंत आला ना, तर तुम्हाला पैता धूळ थोडी होऊन जाईल. म्हणजेच की मला तसल्या म्हणी येत नाहीयेत तरी सुद्धा मी म्हणण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही तुमच्या घरातल्या सुनांचा अपमान करता, त्यांना त्रास देता, मारता, हाणता, त्यांना जाळून टाकता, त्यांचा छळ करता, त्यांना फाशी लावता, त्यांना मारून टाकण्याचा प्रयत्न करता, त्यांना जीव म्हणजेच की त्यांचा मर्डर करण्याचा तुम्ही प्लॅनिंग करता, त्यांना कसं मारण्याचा तुम्ही प्लॅन आखता त्याच्या अगोदरच तुम्हाला देव म्हणजेच की तुमचे कर्म तुम्हाला त्याचा दंड नक्की देतील आणि देणार आहेत. कारण कर्माचं फळ हे तुम्हाला इथंच भोगायचंय आणि तुम्ही इथंच भोगून जाणार आहे. रावणाने तर सीतेचा अपमान कधी केलेलाच नाहीये. आणि शिकायचं असेल ना रावणाला जाळून शिकू नका तुम्ही, कारण रावणाने सीतेचा अपमान कधी केला नाही आणि तिचे चारित्र्याची मर्यादा म्हणजे जी काही त्यानं जी मर्यादा आहे ना ती त्यानं मर्यादेत राहून केलेलं आहे सगळं. त्यामुळे रावण एवढं चांगलं वागून सुद्धा त्याला आता जाळलं जातं. मग विचार करा, कर्म तुमच्या बरोबर काय करणार आहे. ज्या लोकांनी गर्भामध्ये स्त्री निदान लिंग निदान करून गर्भकळ्या मारल्या त्या लोकांचा तर अंत इतका भयंकर होणार आहे. आणि निसर्ग तुम्ही आता सध्या बघताय इतका भयंकर कोपलेला आहे की लोकांना इतकी लोक वाहून गेलेत, लोकांचं इतकं नुकसान केलंय. त्यामुळे निसर्गाशी पण खेळू नका आणि कर्माशी पण खेळू नका. कर्म चांगले कराल, कर्म चांगले ठेवाल, माणसासारखं माणसाबरोबर वागलात ना तरच तुम्हाला शेवट सुद्धा माणसासारखाच भेटणार आहे. त्यामुळे वागायचं असेल ना तर चांगलं वागा, चांगल्या चारित्र्याने वागा, सुनेला तुमच्या मुलीसारखं वागवा. कारण तुम्ही पण एका मुलीचे आई वडील असता, तुम्हाला पण मुलगी असते. जसं तुम्हाला वाटत असतं की तुमच्या स्वतःच्या मुलीने दुसऱ्या घरात जाऊन खुश राहावं, आनंदित राहावं, सुखाने राहावं, तिचं घर आहे असं म्हणून राहावं आणि सुखरूप राहावं असं वाटत असेल ना तर तुम्ही पण दुसऱ्याच्या मुलीला सुखाने जगू द्या. तिला तिला तुम्ही मुलगी माना किंवा तिचा सांभाळ व्यवस्थित करा, तिचा अपमान करू नका, तिला छळू नका, तिला मानसिक त्रास देऊ नका. आणि जी लोक गर्भामध्ये गर्भलिंग तपासणी करून ज्या कळ्या आहेत त्या उमलायच्या त्या अजून त्यांना जे काही मारण्याचा प्रयत्न करतात ते थांबवा. आणि तुमचं चारित्र्य सुधारण्याचा जास्त नाही पण थोडा तरी विचार नक्कीच करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या महाराष्ट्र ताईला पुढे जाण्यासाठी नक्की मदत करा आणि priya ohol YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांना.